सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. एक तातडीच्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याशी बोलावं यासाठी आपल्याला निमंत्रित केलं. आपण सर्वजण आपल्या व्यस्त वेळेतील वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. आजच्या या पत्रकार परिषदेचा विषय आहे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 18 महिने आणि 11 दिवस या कालखंडामध्ये
आवाज आला वीस.
जे संविधान निर्माण केलं ते संविधान आम्ही भारताचे लोक आणि हे आम्ही स्वतःला समर्पित करत आहोत. याचा अर्थ असा की या देशातील लोक हेच या देशाचा आणि राज्यघटनेचा केंद्रबिंदू आहे आणि ह्या लोकांसाठी हे समर्पित केलेलं संविधान आहे. हे संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान, त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे, बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही अर्थ नाही. सर्वोत्कृष्ट आहे असं संविधान बदललं जाणार आहे हा भ्रम निर्माण होणं, लोकांच्या मनामध्ये चुकून गैरसमज निर्माण होऊ नये याच्यासाठीचा हा खुलासा करणं गरजेचं आहे.
साहेब, याच्यामध्ये जर का तुम्ही असं म्हणत असाल.
हा भ्रम निर्माण करण्याचा.